नमस्कार, मी SR PAWAR आणि माझ्या यूट्यूब चॅनलचं नावसुद्धा SR PAWAR हेच आहे. आपण अजूनही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर विनंती आहे की कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा अशा पद्धतीची विनंती करतो आणि थेट आजच्या विषयावर येतो. आजचा विषय अर्थात पतसंस्था ज्ञानराधा पतसंस्था, त्याचे जे प्रमुख सुरेश कुटे, त्यांच्या पत्नी अर्चना कुटे आणि यांच्या संदर्भाने ज्या CDs, जे कॉम्प्युटर्स जप्त केलेले होते त्या संदर्भाने जी एक नवीन अपडेट आलेली आहे ती अपडेट तुमच्यापर्यंत देण्यासाठी मी आत्ता तुमच्यासमोर आलेलो आहे. अशा संदर्भाच्या जितक्या अपडेट्स उपलब्ध होतील त्या अपडेट्स देण्याचा माझा नेहमी प्रयत्न असतो. तेव्हा विनंती आहे की अशा अपडेट सहज तुमच्यापर्यंत पोहोचायचे असतील तर तुम्ही हे चॅनल कृपया सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या अपडेट्स आपल्यापर्यंत सहजपणे पोहोच होतील. ज्या 51 शाखा ज्या ज्ञानराधा पतसंस्थेच्या आहेत, त्याचबरोबर मुख्य शाखा जी बीडमध्ये होती ती मुख्य शाखा आणि या सर्व शाखांमधून अक्षरशः शेकडो कॉम्प्युटर्स आणि शेकडो CDs किंवा इतर काही स्टोरेजेस उपलब्ध झालेले आहेत. या सर्व स्टोरेजचा तपास होणं अत्यंत आवश्यकता होती, जो तपास आत्ता होणार आहे. आणि त्यासाठी एक शब्द आहे फाॅरेन्सिक ऑडिट. होय, ज्या पद्धतीने पतसंस्थांचा किंवा इतर संस्थांचं ऑडिट असतं त्यातली सगळी कागदपत्रं तपासली जातात. मात्र अशा पद्धतीनं जर अशा पद्धतीचा काही डाटा असेल तर तो तपासण्यासाठी फाॅरेन्सिक ऑडिट असतं आणि फाॅरेन्सिक ऑडिट करणाऱ्या काही कंपनीसुद्धा असतात. अशा पद्धतीने एक कंपनी अशा पद्धतीनं फाॅरेन्सिक ऑडिट ह्या संपूर्ण कॉम्प्युटर्सचं करणार आहे. जे जे गॅजेट्स उपलब्ध झालेले आहेत त्यामध्ये कुठला डाटा उपलब्ध आहे आणि त्याचबरोबर की त्यातला किती डाटा डिलीट झालेला आहे, त्यातला किती डाटा आपण कव्हर करू शकतो याचासुद्धा प्रयत्न होणार आहे. आणि अगदी 5-5, 6-6 वर्षापूर्वीसुद्धा डिलीट केलेल्या गोष्टी परत मिळू शकतात का या दृष्टीने आत्ता विचार सुरू आहे. अशा पद्धतीचं फाॅरेन्सिक ऑडिट आत्ता ज्ञानराधा पतसंस्थेमध्ये होणार आहे. आणि मग त्यांनी कुठली ट्रान्झॅक्शन त्याच्यामध्ये ठेवलेली आहेत आणि कुठली ट्रान्झॅक्शन डिलीट केलेली आहे, डिलीट केलेली आहे तर ती का डिलीट केलेली आहेत, कशा पद्धतीने डिलीट केलेली आहेत, कुठल्या एखाद्या व्यक्तीला किंवा व्यक्तिसमूहाला किंवा काही कंपनीला अशा पद्धतीनं फार मोठ्या रकमा दिलेल्या आहेत का आणि त्या दिल्यानंतर त्या डिलीट केलेल्या आहेत का याचा तपास आत्ता केला जाणार आहे. अशा पद्धतीचं एक फॉरेन्सिक ऑडिट होणार आहे. <clears throat> किती ट्रान्झॅक्शन दिली, कोणाकोणाला पैसे दिले, काही व्यक्तींना दिले गेलेले आहेत का किंवा काही विदेशी कंपन्यांना दिलेले आहेत का, विदेशी बँकांना इथून थेट काही ट्रान्झॅक्शन झालेली आहेत का, कशा पद्धतीनं झालेले आहेत, ते दिल्याच्या नंतर ते डिलीट केलेले आहेत का, ते परत मिळवण्याचा प्रयत्न होणार आहे. त्याचबरोबर अशा कॉम्प्युटर्समधून किंवा अशा काही गॅजेट्समधून, अशा काही लॅपटॉप्समधून, काही मोबाईल्समधून काही चॅटिंग झालेलं आहे का या ट्रान्झॅक्शनच्या संदर्भाने त्याचासुद्धा तपास आत्ता होणार आहे. आणि त्याच्यामधून सुद्धा काही धागेदोरे मिळतात का, किंवा हा संपूर्ण पैसा ज्ञानराधा पतसंस्थेतला पैसा जो हजारो कोटी रुपये हा एवढा पैसा आहे तो नेमका गेलाय कुठे, ठेवलाय कुठे, कशा पद्धतीने ठेवलेला आहे, त्या संदर्भाने काही मेसेजेस एकमेकांना शेअर झालेले आहेत का, याचा सुद्धा विचार आत्ता या ऑडिटमध्ये होणार आहे. त्याचबरोबर काही सीडीज आणि स्टोरेजेस उपलब्ध आहेत ते सुद्धा आत्ता जप्त केलेले आहेत, पोलिसांच्या ती ताब्यात आहेत, त्याचा सुद्धा तपास होणार आहे. त्या सर्व सीडीज तपासल्या जाणार आहेत आणि हा संपूर्ण डाटा परत मिळवला जाणार आहे. परत मिळाल्याच्या नंतर खऱ्या अर्थाने चित्र स्पष्ट होणार आहे की कशा पद्धतीनं पैसा हा वितरित केला गेला किंवा ज्ञानराधामधला पैसा इतरत्र वळवला गेला, ज्ञानराधा पतसंस्थेमध्ये लोकांकडून जो पैसा घेतला तो इतरत्र कशा कशा पद्धतीने वळवला गेलेला आहे, त्याचा संपूर्ण डेटा मिळवण्याची प्रक्रिया आत्ता सुरू होणार आहे आणि ज्ञानराधा पतसंस्थेचं एक फॉरेन्सिक ऑडिट होणार आहे. तत्पूर्वी जो पैसा जवळपास 3700 कोटी म्हणजे जवळपास 4000 कोटी एवढा पैसा, तोही फक्त मुख्य ज्या शाखा आहेत त्या बीड जिल्ह्यामध्ये आहेत आणि लागून असलेल्या जालना जिल्ह्यामध्ये आहेत. या एक दोन जिल्ह्यांमध्ये एवढी मोठी रक्कम जेव्हा गायब होते किंवा ती लॉक होते, तुम्हाला मिळू शकत नाही, तेव्हा या जिल्ह्यामधील किंवा आसपासच्या परिसरामधील संपूर्ण बाजारपेठा ठप्प झालेल्या आहेत किंवा बाजारपेठांवरती सुद्धा याचा परिणाम झालेला आहे असं म्हटलं तरीसुद्धा चुकीचं होणार नाही. कारण ही जी रक्कम आहे ती कुठल्या तरी एखाद्या शासनाच्या एखाद्या खात्याचं एक काहीतरी एखादा उपक्रम राबवायचा जर असेल तर त्यासाठी सुद्धा एवढ्या मोठमोठ्या रकमा नसतात. मात्र फक्त काही शाखांमधून अशा पद्धतीने हजारो कोटी रुपये लोकांचे गोळा करून नंतर त्याचं कुठंतरी इतरत्र ते वळवले गेल्याचा हा प्रकार समोर आलेला आहे. अशाच पद्धतीनं बीडमधील इतरही पतसंस्थांमध्ये झालेलं आहे का त्याचाही आत्ता तपास सुरू आहे, होणार आहे. नुकतंच बबन शिंदे यांना सुद्धा बीडमध्ये आणलेलं आहे, त्यांचाही तपास आत्ता सुरू आहे. त्याच्यामध्ये कसं कसं झालेलं आहे हेही आपल्यापर्यंत येणार आहे. अशा पद्धतीच्या नवनवीन अपडेट्स ज्या उपलब्ध होतील त्या सर्व अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मी तत्पर आहे. तेव्हा विनंती आहे की कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, अशा पद्धतीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.